Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
द केरला स्टोरी फेम अभिनेत्री अहमदनगर शहरात लावणार हजेरी. सावेडीत अजिंक्य युवा प्रतिष्ठानची दहीहंडी. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त शहरात दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या दहीहंडी उत्सवासाठी आयोजक मंडळे आणि गोविंदा पथक सज्ज झालेत. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंक्य युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने मंगळवारी आयोजित दहीहंडी उत्सवासाठी द केरला स्टोरीमधील फेम अभिनेत्री अदा शर्मा येणार असल्याने दहीहंडीचा आनंद द्विगुणित होणार आहे. त्याचबरोबर युगंधर वाद्यपथकाचा ढोल ताशाचा आनंदही यावेळी घेता येणार आहे. त्याचबरोबर पुणे येथील प्रसिद्ध अशा SRSSM DJ यावेळी ऐकायला मिळणार आहे. गंगा उद्यानसमोरील चौकात मंगळवारी सायंकाळी 7 वाजता दहीहंडी उत्सवाला प्रारंभ होणार आहे. अदा शर्मा हिच्या उपस्थितीत येथे 1,11,111 रुपयांची ही दहीहंडी होणार आहे. दहीहंडी फोडण्यासाठी मुंबई येथील महाराजा गोविंदा पथकाला पाचारण करण्यात आलंय, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष नगरसेवक अजिंक्य बोरकर यांनी दिली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24.
Nagar news 24ला subscribe करा.